देव आणि भांगसर्या देवावरती हे भगवंत फिरती पचिना परनार
देव वरती भला बौर
बौर
पाचिना
पचिना पिंड देऊ
फिरती पाचिना
फिरती पचिना परनार
बौर पाचिना पिंड देऊ.
पाशी पराचा मान होता आकाश पाताळ धरती तिन्ही तलल मायना नंद चलव चल मनी आई
होता धरती भला मायना
मायना नंद चलव चल मनी आई.
कसमरनंद चलव चल मनी आई चला देवा धीर धीर र धीर मना देहू.
आणि मान मना होता का समराईला मान केला, भांगसऱ्या देवाला मान केला, कोताई माताला मान केला.
होता केला केला भला
हे भगवंत देव माझ्या मनाले जर ले जमाना देऊ,
देव
देव माझ्या मनाले जर ले जमाना देऊ.
देव माझ्या मनाले जर ले जमाना देऊ. चला देवा धीर धीर र धीर मना देऊ.
का समराईचा मान मना होता आय धरती माय धरती उभा धरती देवा धरती देव धरतीला मान केला, धर्म धरती आई आई माझ्या मनाले जवले जमानी आई आई माझ्या मनाले जवले जमानी आई.
होता केला भला आई माझ्या मनाले जावले जमानी आई चला देवा धीर धीर र धीर मना देऊ.
आई धरतीचा मान होता वारदेव धारदेवला मान केला, चंद्रदेव सूर्यदेवला देव माझ्या मना तुला र तुला माना देऊ,
होता केला भला बहु
देव माझ्या मना तुला र तुला माना देऊ.
देव माझ्या मना तुला र तुला मना बहु. चला देवा धीर धीर र धीर मना देऊ.
का समराईचा मान मना होता देवठाण सारख्या गाव वस्तीवाडी मध्ये पोरी पांढरी वरती आय पांढरी माय पांढरी उबज पांढरी निबज पांढरी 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 ना हनुमंत देव माझ्या मनाले जर ले जमाना देऊ.
होता. मध्ये. वरती. पांढरी. भला.
देव माझ्या मनाले जर ले जमाना देऊ.
देवा माझ्या मनाले जर ले जमाना देऊ. सच्चा देवा मनाले जर ले जमाना देऊ.
धवळानंदी शरपिंडाला माना केला मान मना होता शिव सरदाला माना जोखला घुसमाई रुखमाईला माना केला शिव सरदाचा मानी मानता शिवार पाटलीला देव माझ्या मनाले जर ले जमाना देऊ.
केला. होता. जोखला. केला. मानता. भला.
देव माझ्या मनाले जर ले जमाना देऊ.
देवा माझ्या मनाले जर ले जमाना देऊ. सल्ला देवा धीर धीर र धीर मना देऊ.
शिव सरदाचा मान होता दगड धोंडानं देवला मान केला झाडी देव पहाडी देव बुडी देवला मान केला नदीनाला देवला मान केला रेवायल देव धवायल देव मुकायल दाटायल देवल देव माझ्या मना तुला र तुला माना देऊ.
केला. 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 भला.
देव माझ्या मना तुला र तुला माना देऊ.
देवा माझ्या मना तुला र तुला मना देऊ. सल्ला देवा धीर धीर र धीर मना देऊ.
मानवान होता पाहला पर्वतला मान जोखला काळी कडाला मान जोखला सव्वाच्या गवळाला मान केला खाऱ्या दर्या तुऱ्या दर्या सोनदीप ज्ञानदीपला मान केला शेळी शेंगळ दीपल दिवाना लावाई दिवाना लावा दिवाना लावाई माता दिवाना लावाई.
जोखला. जोखला. केला. दर्या. केला. आता दिवाना लावा दिवाना लावाई.
अठरा दान सोळा वरणी देवकन सराईला मान केला आई मानले ग ध्यान देज आईने होता दिवा लावून दिला नऊ लाख दरवाजा उघडा कर्ज काळा एवढा रस्ता आया मोकळा कर्जाई मोकळा कर्ज मोकळा कर्जाई
केला. देज. केला. कर्ज. भला. आई मोकळा कर्जाई.
मोकळा कर्ज मोकळा कर्ज.